जातोय. आता मात्र खेळायला सुरुवात होते. 1 नंबर जर्सी परिधान केला, खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न. एक सुंदर पदालित्य पहिल्याच मध्ये अटॅक करण्याचा प्रयत्न केला जातोय. कोपरा रस्त्यात म्हणून पाहिला जातोय. माईन आता जबरदस्त खेळायला सुरुवात केली जाते. परत एकदा सज्ज अंतिम पहिल्या फेरीचा अंतिम सामना पाहिला जातोय. सोमेश्वर धामापूर. बघा, हा घेर टाकायचा नव्हता, कारण का आपल्याला रिक्षाची सवय झालेली आहे. आणि एका गुणाची प्राप्ती करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. प्रत्युत्तरास दाखल 29 नंबरचा जर्सी परिधान केलेला बंटी, ज्यानं गेली 2 ते 3 वर्ष जास्त म्हणा आपल्या नावाने केली असे असा धामापूरचा एक आणि बोनस गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातो. प्रत्युत्तरास दाखल. आता आई जाणे म्हणे असते डिफेन्स आणि रेडिंग मध्ये माहीत असलेला असा रोशन पाहिला जातोय. 1 नंबर जर्सी परिधान, शांत चढाई असते. 2-2-2 ची साखळी लावली गेली. रंगतदार खेळ, लाल मातीतला मर्दानी खेळ पाहिला जातो. खेळ कबड्डी. एक सुंदर अँकल होल्ड, परंतु अपयशी आणि एका गुणाची प्राप्ती करून आपल्यामध्ये सुरक्षित आपल्या मैदानामध्ये परतताना पाहिला जातो. प्रत्युत्तरास दाखल बंटी, एक जुना जाणता अनुभवी खेळाडू पाहिला जातोय. शांत खेळ पाहिला जातोय. 2-1 2-2 ची साखळी लावली जाते. सुंदर. आणि आता मात्र बंटी याला झेलबंद केला जातोय आणि डिफेन्स मध्ये एका गुणाची कमाई करता माळवाशी संघ पाहिला जातोय. रोशन आणि जाधव सर पंच म्हणून काम पाहत आहेत. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि त्यांना धन्यवाद. परत एकदा सुंदर पदालित्य, 2-2 ची साखळी लावली गेली. बोनस मात्र ऑफ आहे. थोडीशी पडझड होताना पाहिली जाते, परंतु खेळ कबड्डीचा मानला जातोय. परत एकदा सज्ज होताना लाल मातीतला मर्दाना खेळ, नसा नसामध्ये रक्तामध्ये भिनणारा खेळ म्हणजेच कबड्डी. परत एकदा शांत होऊन आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. जबरदस्त असा खेळ पाहिला जातोय. खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न, थोडीशी पडझड होताना पाहिली जाते. 2 नंबर जर्सी परिधान केला, यंग स्टार म्हणावं लागेल, स्टायलिश खेळाडू म्हणावं लागेल. परत एकदा शांत होताना पाहिला जातो आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. वॉर्मअप महत्वाचा आहे, कारण का कधीतरी उतरून कबड्डी खेळता येत नसते. परत एकदा खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न, सुंदर पदारित्य रोशन याच्याकडून. जबरदस्त असा खेळाडू मानला जातोय. थोडीशी शांत चढाई पाहिली जाते. 30 सेकंदाच्या रेडिंगमध्ये आपण किती गुणाची प्राप्ती करतो आणि आपल्या संघाला विजयापर्यंत नेऊन ठेवण्याचं काम करू शकतो. फक्त आपल्याकडे 30 आणि डिफेन्समध्ये रेडरकडे एक सुंदर असं कौशल्य असणं जरुरी आहे, कारण का रेडिंगमध्ये, डिफेन्समध्ये एका गुणाची प्राप्ती करताना मालवाशी संघ पाहिला जातोय. आता मात्र बजर वाजला गेलाय. दोन्ही बाजूनी कोशिश केली जाणार आहे. जर का धामापूर संघाने या खेळाडूला पकडलं, निश्चितच 2 गुणांची प्राप्ती आणि जर का ह्या खेळाडूने एक गुण प्राप्त केला तर निश्चितच मैदानामध्ये जिवंत राहण्याचं काम करणार आहे. कबड्डीचं व्याख्याच अशी आहे, परत एकदा पूर्ण संघ गारद होऊन जिवंत परत होतो आणि परत खेळण्याची संधी मिळते. आता मात्र सुंदर डिफेंड, परंतु ताकद मात्र जोरदार पाहिली जाते आणि 2 गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप. जाऊ दे त्याला, जाऊ दे, प्रॅक्टिस करू दे थोडी. परत एकदा 5 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू बरोबर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जाणार आहे. आता मात्र एक सडपातळ बांधायचा जबरदस्त असा कौशल्य दाखवताना, परंतु थोडीशी 1+2 मालवाशी. अशा तऱ्हेने जवळजवळ एक हाती चाललेला सामना, परंतु सुनील बाईने यांच्यामध्ये ही धमक आहे आपल्या संघाला विजयापर्यंत नेण्याची. परत एकदा रोशन सारख्या माणसाला पकडायचं, निश्चितच आपण एक स्ट्रॅटर्जी आखली पाहिजे, तरच या जाळ्यामध्ये बसणारा आपल्याला खेळाडू पाहायला जातोय. परत एकदा एका गुणाची कमाई करून आता मात्र सज्ज होताना एक जबरदस्त असा खेळाडू म्हणून शांत आपल्या मैदानामध्ये परतताना पाहायला जातोय. परत एकदा 2-2ची साखळी लावली गेली. निश्चितच सुंदर पदालित्य ह्याच खेळाडूकडे, सुंदर रिडिंग आपण पाहिली जाते. ताकदवर खेळाडू आहे, जोरदार प्रहार. आता मात्र एक सुंदर पकड आणि धामापूर संघाकडून सुद्धा आता मला वाटतं बंटी शिंदेला सांगितले जाते, तुम्ही मैदानामध्ये राहा, तर निश्चितच आपण कुठल्या तरी गुणाची प्राप्ती करू शकतो. 2-2-2ची साखळी लावली गेले, खेळाला रंग देते. यानंतरचे होणारे सामने दुसऱ्या फेरीतील असतील. हा शेवटचा पहिल्या सत्रातील सामना आहे आणि आता मात्र एका गुणाची प्राप्ती करून आपल्या मैदानामध्ये या मंडळाची कौतुक करावं तेवढं वेगळं असतं, कारण का नेहमीच कुठलं नाही कुठलं तरी आपल्याला वेगळं प्रदर्शन पाहायला मिळतं. या वर्षी 7 सील ठेवली गेलेत.
चार चार किती आहे? चारच आहेत. वैयक्तिक वैयक्तिक. बरोबर, ओके, चल ठीक आहे.
एकूण 7, परंतु वैयक्तिक सुद्धा सील असं मला वाटतंय की त्याला नेताना सुद्धा अभिमान वाटेल की आपण कुठल्या तरी विजेता ठरलेला आहोत. निश्चितच प्रोत्साहन देण्याचं काम हे मंडळ करत असतं. या मंडळाला सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या पाहिजेत, कारण का असे कार्यक्रम आपल्याला किंचित पाहिले जातात, परंतु ताम्हाणे हे माहेरघर म्हटलं जातं कबड्डीचं. वारंवार या कबड्डीमधून भव्य दिव्य असे प्लेअर किंवा एक जबरदस्त असे खेळाडू याच लाल मातीतून जन्माला आल्याने यामध्ये आपलं नाव मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आपलं नाव कोरण्याचं काम या खेळाडूकडे. त्याचा एक हिरा आता या प्रो कबड्डीमध्ये आपण पाहिलं सिद्धेश तटकरे, ज्यानं खरोखरच गेली कित्येक वर्ष कष्ट करून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये त्या प्रो कबड्डीमध्ये खेळण्याची संधी प्राप्त केली. या कबड्डी असा खेळ आहे, जोपर्यंत आपण कष्ट करत नाही तोपर्यंत यश प्राप्त होत नाही. आणि निश्चितच सांगू इच्छितो की त्यानं हे आपल्याला दाखवून दिलं की शेवटच्या क्षणापर्यंत कष्ट करून आपल्याला प्रो कबड्डीमध्ये हा चेहरा आपल्याला पाहायला मिळाला. सिद्धेश तटकरे पुढील वाटचालीसाठी त्याला या मंडळाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद परत एकदा. आता मात्र बजर वाजला गेलाय. निश्चितच 2-1 2-2 ची साखळी लावली गेली. या जर खेळाडूला पकडलं तर एका गुणाची प्राप्ती, परंतु याही खेळाडूला सुंदर अँकल होल्ड. आहा, हातातून सुटला होता, परंतु निश्चितच एक जातो, परंतु मध्यंतर नंतर संपली. आता मात्र खेळ रंगत निश्चितच मध्यंतरानंतर कोणता खेळ कोणता खेळाडू आपल्या नावाने मोठा होतो ते पाहिलं जाणार, कारण का 7 मिनिटाच्या खेळामध्ये आपल्याला 30 सेकंद मिळतात. त्या 30 सेकंदमध्ये आपण डिफेन्स किंवा चढाई यामध्ये कौशल्य दाखवून आपल्या संघाला विजयापर्यंत नेण्याचं काम हर खेळाडू करत असतो. परत एकदा शांत होताना आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिलं जाते. 1 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू परत एकदा रोशन सज्ज होताना पाहिला जातोय. 2-1 2-2 ची साखळी लावली गेले. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट मात्र सुनील मात्र सज्ज होताना पाहिला जातोय बघा. आणि शांत होताना आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. प्रत्युत्तरच दाखल. लाल मातीतला मर्दानी खेळ प्रकारची प्रतिस्पर्धा पाहिली जाते. परत एकदा सज्ज होतो. 2 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू पाहिला जातोय. परत एकदा शांत होऊन आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. आता मात्र रोशन सज्ज होताना 2-1 2-2 ची साखळी लावली गेले. थोडस टाइमपास सत्र अवलंबलं जाते, कारण का माळवाशी संघाकडे गुणांचं लिडिंग असल्यामुळं आता मात्र घेर चेंज करण्याची धामापूर संघाला गरज आहे. आणि कर्णधार माईन कानामध्ये सांगितलं जाते. निश्चितच बजर वाजला गेला, धोक्याची घंटा वाजली गेले. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट निश्चितच एका गुणाची प्राप्ती, परंतु सुंदर डिफेन्स म्हणावं लागेल आणि रेडर बाद.
थर्ड रेड आहे, बोनस ऑन आहे. 2-2-2 ची साखळी लावली गेली. निश्चितच सुंदर पदारित्य पाहायला दोन्ही बाजून थर्ड रेड वरती खेळताना आपण पाहिलं जातोय. मारल्याचा दावा निश्चित केला जाणार, परंतु पंचांचा निर्णय अंतिम. बोनस मारण्याचा टोकाट प्रयत्न, सुंदर पदारित्य आणि सुंदर अँकल होल्ड आणि रेडर बाद. परत एकदा 29 बंटी जर्सी परिधान केला खेळाडू खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट गोंडी बोलली गेले, परंतु रोशन मात्र सज्ज होताना पाहिला जातो. दरम्यान परत एकदा सज्ज होताना पाहिलं जातोय. 2-2-2ची साखळी लावली गेले. एक सुंदर पदालित्य, निश्चितच जबरदस्त साई खेळाडूंना आलतं ठेवण्याचं काम. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. माळवाशी 12 आणि धामापूर 5. आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातो. यानंतर होणारा सामना आहे सांदीपनी गुरुकुळ आणि जाकमाता ताम्हाणे. आपल्याला दुसरा पुकार दिला जातोय. तिसरा पुकार मिळताच आपण मैदानामध्ये दाखल व्हायचंय. जबरदस्त रोशन पाहिला जातोय. खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न आहे. 2-2-2ची साखळी लावली गेले. परत एकदा शांत होताना पाहिला जातोय. हा सामना संपल्यानंतरच आपल्याला तिसरा पुकार दिला जाणार आहे. आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. जाकमाता ताम्हाणे आणि सांदीपनी गुरुकुळ. 2 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू परत एकदा शांत होतोय आणि सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. बजर वाजला गेलाय, धोक्याची घंटा वाजली गेले. निश्चितच एका गुणाची प्राप्ती आणि मला वाटतं एक गुण घेऊन आपल्या मैदानामध्ये सुखरूप परत पाहिजे. प्रत्युत्तरास दाखल. बजर वाजला गेलाय. 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू मारल्याचा दावा करतोय आणि एक गुण प्राप्त होऊन आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. प्रत्युत्तरच दाखल होताना पाहिलं जातंय. निश्चितच सुंदर स्पर्धा आणि सुंदर सामना पाहिला जातोय. धामापूर आणि माळवाशी. जवळजवळ हा सामना माळवासीकडे झुकताना पाहिलं, परंतु शेवटच्या मिनिटापर्यंत सेकंदापर्यंत खेळला जाणारा खेळ म्हणजेच कबड्डी. जवळजवळ 2 गुणाची प्राप्ती करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिलं. 2 गुण प्राप्त करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना सामना संपला. शेवटची 2 मिनिटे. 5 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. 2-1 2-2 ची साखळी लावली गेली. खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न केला जाणार आहे. सुंदर बदालित्य पाहायला मिळते. एक छोटासा होणार खेळाडू परत एकदा शांत होताना आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जाते. प्रत्युत्तरास दाखल. आता मात्र खेळा रंगत येणार आहे. रेडिंग मध्ये सज्ज होताना पाहिला जातोय. 4 नंबर जर्सी परिधान केला. खोलवर बोनस प्लस निश्चितच एका गुणाची प्राप्ती करून आपल्या मैदानात निश्चितच परत एकदा सज्ज होताना खोलवर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न केला आणि आता मात्र बंटी थोडीशी पळजळ. परत एकदा हुकमी एक्का. धामापूर संघ येणाऱ्या कालावधीत याच्याच खांद्यावरती धुरा टाकून मोठं होण्याचं काम आणि शिखरापर्यंत संघ नेण्याचं काम. एक जोरदार चढाई झाली पाहिजे निश्चितच. आणि आता मात्र थोडीशी नको म्हणतोय, नको म्हणतोय, नको म्हणतोय. अशा तऱ्हेने हा सामना धामापूर 7. दोन्ही संघाचं मंडळाच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद देतो. यानंतरचा पहिल्या फेरीतील, सॉरी, दुसऱ्या फेरीतील पहिला सामना असेल सांदीपनी गुरुकुळ आणि जाखमाता ताम्हाणे.